हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण MH SET 2025 जे की आज तुमची एक्झाम झालेली आहे, तर त्यासाठी एक्सपेक्टेड ANSWER KEY म्हणजे तुमचा किती स्कोर आलेला आहे तुम्ही हे चेक करू शकता. तर 15 जून रोजी म्हणजे आज तुमचा पेपर जे झालेला आहे महाराष्ट्र सेटवाल्यांचा, तर त्यासाठी पूर्ण अनालायसिस आपण करणार आहोत PAPER-1 साठी. ओके, तर चला आपण वळूया आपल्या क्वेश्चन पेपरकडे. तर हे सेट जे आहे, सेट वेगवेगळे सेट असतात. तर हे सेट आहे बघा, बी सेट आहे, हे सी सेट आहे हे. ओके, याला 1 तास होता आणि 2 मार्काला एक क्वेश्चन होता, 50 क्वेश्चन्स होते. बघूया आपण, फर्स्ट क्वेश्चन होता यामध्ये सूचना आहे 1 आणि 2 जे क्वेश्चन आहे ते खालील माहितीवर आधारित आहे. तर तुम्हाला छोटंसं पॅराग्राफ दिलं होतं बघा. एका विशिष्ट राज्यातील 20 खेड्यांपैकी 14 खेड्यांना ए या विक्रेत्यांनी, म्हणजे ए एक व्यक्ती आहे, विक्रेता आहे, त्यांनी भेट दिली होती. किती? 14 खेड्यांना. आणि 12 खेड्यांना बी या विक्रेत्यांनी भेट दिली. दोन खेड्यांना दोघांपैकी किती कोणीही भेट दिली नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, यावरती तुम्हाला क्वेश्चन विचारलेले आहे. तर फर्स्ट क्वेश्चन आहे, किती खेड्यांना दोघांनीही भेट दिली? किती खेडे होते ते? ऑप्शन बी जे आहे, ऑप्शन बी 6 खेड्यांना यांनी भेट दिली होती. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 आहे, किती खेड्यांना किमान एक विक्रेत्यांनी भेट दिली? किती खेडे होते ते? ऑप्शन सी याचा राईट ऑप्शन आहे, 20 खेडे. ओके, दोघांनी जे विक्रेते आहे ए आणि बी, 20 खेड्यांना भेट दिली. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला. परत त्यांनी आता हे खालील माहितीवर दिलेलं आहे, 3 आणि 4 हे क्वेश्चन जे आहे खालील माहितीवरती आधारित आहे. हे वर्ष आहे 2018 ते 2022 आणि कर्मचारी आहे A B C E. Okay, तर मित्रांनो त्यावरती क्वेश्चन विचारले होते तुम्हाला. क्वेश्चन नंबर 3, वर्ष 2018 ते 2022 दरम्यान कोणत्या कर्मचाऱ्याचे कामाचे दिवस सर्वात जास्त आहे? तर कोणत्या कर्मचाऱ्याचे जास्त आहे बघा, ऑप्शन डी करेक्ट आहे. डी कर्मचारी जे आहे तर त्याच्या सगळ्यात जास्त दिवस आहे. ओके, आपण जे आहे त्याचं सोल्युशन नाही बघत आहे आपण, डायरेक्टली करेक्ट ऑप्शन काय आहे ते बघत आहे आपण. क्वेश्चन नंबर 4 आहे, 2018 ते 2022च्या दरम्यान कोणत्या कर्मचाऱ्यांचे कामाचे एकूण दिवस समान आहे? दोन कर्मचारी कोणते आहे ते? ऑप्शन बी करेक्ट ऑप्शन याचा, सी आणि डी हे याचा राईट ऑप्शन आहे. सी आणि डी हे कर्मचाऱ्यांचे दिवस जे आहे समान आहे. ओके, तर नंबर 5 आहे बघा, हे आपल्याला डाटा दिलेला आहे. वरील सारणीवरून कोणत्या वर्षामध्ये जन्मदर व मृत्यूदरातील फरक तुम्हाला समान आढळतो? तर कोणता वर्ष आहे ते? क्वेश्चन नंबर 5चा ऑप्शन बी जे आहे ते करेक्ट आहे, 1961 आणि 1971 याचा जे बर्थ म्हणजे जन्मदर आणि मृत्यूदर हे सारखं आहे. ओके, नंबर 6 आहे, फाईल फॉर्मॅट आणि त्या संबंधाची फाईल स्वरूप या संदर्भात खालीलपैकी कोणती जोडी ही चूक आहे? तर कोणती जोडी चूक आहे बघा. क्वेश्चन नंबर 6चा ऑप्शन डी करेक्ट आहे. ओके, PPT दोन्ही फाईल ही जोडी चुकीची आहे. ओके, त्यानंतर क्वेश्चन नंबर 7, माहिती तंत्रज्ञानाचा संदर्भात क्लाउड कम्प्युटिंग म्हणजे काय? काय आहे क्लाउड कम्प्युटिंग म्हणजे काय आहे? ऑप्शन सी, विविध डिजिटल उपकरणांना मागणीनुसार सामायिक संगणक प्रक्रिया व विधा म्हणजे डेटा उपलब्ध करून देणारी इंटरनेट आधारित सेवा. ऑप्शन सी याचा राईट ऑप्शन आहे बघा. तर ऑप्शन क्वेश्चन नंबर 8, कोणतीही भाषा उपकरण व तांत्रिक व्यवस्थेमध्ये एक समान पद्धतीने लागू होणारी तसेच प्रत्येक अक्षर, संख्या व चिन्हाला एकमेव द्वितीय संख्या प्रदत्त करणारी विविध लिपी व भाषांशी संबंधित आंतरराष्ट्रीय संकेत म्हणजे काय? एन्कोडिंग प्रमाण पद्धतीला काय म्हणतात? तर काय म्हणतात त्याला? ऑप्शन बी जे आहे करेक्ट आहे, युनिकोड त्याला म्हणतात.
नंतर ऑप्शन क्वेश्चन नंबर 9, खालीलपैकी कोणता पर्याय संज्ञापन तंत्रज्ञानाचा अचूक काल अनुक्रम दर्शवितो? कोणता आहे? नंबर 9चा ऑप्शन बी करेक्ट आहे, टेलिग्राफ. त्याच्यानंतर चलचित्र कॅमेरा, रेडिओ, दूरचित्रवाणी, त्याचा राईट ऑप्शन बी आहे. Okay, option number question number 10, web 2.0 प्रकारचा डिजिटल व्यवस्थेचे खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य असतात? तर कोणते वैशिष्ट्य असतात? क्वेश्चन नंबर 10चा ऑप्शन ए करेक्ट आहे. वापरकर्ते आशयाचे फक्त निष्क्रिय उपभोक्ता असतात. ऑप्शन ए त्याचा करेक्ट आहे. त्यानंतर नंबर 11, आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचे मुख्यालय डॅश येथे आहे. तर कुठे आहे? ऑप्शन ए हरियाणा आणि हरियाणा, भारतमध्ये हरियाणामध्ये ते मुख्यालय आहे. ऑप्शन ए करेक्ट आहे त्याचा. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर 12, कोणत्या शहराने संयुक्त राष्ट्राच्या हवामान बदल परिषदेचे COP21 आयोजन केले होते, जिथे पॅरिस कराराची वाटाघाटी करण्यात आली आणि ती स्वीकारली गेली? तर क्वेश्चन नंबर 12 जे आहे तर त्याचा ऑप्शन बी करेक्ट आहे, न्यूयॉर्क इथे झालं होतं ते. त्यानंतर क्वेश्चन नंबर 13, पर्यावरण संरक्षण कायद्याच्या 1986 कोणत्या अनुसूचीमध्ये अनिवार्य पर्यावरण मंजुरी आवश्यक असलेल्या उद्योगांची यादी आहे? तर कोणते आहे ते? ऑप्शन ए करेक्ट आहे, अनुसूचित 1, करेक्ट ऑप्शन ए आहे. ओके, त्यानंतर क्वेश्चन नंबर 14, पोषक द्रव्य प्रदूषणाचा सागरी परिसंस्थेवर कसा परिणाम होतो? तर कसा परिणाम होतो? ऑप्शन सी राईट आहे याचा, हानिकारक शैवाल प्रस्फुटनची व्यापक वाढ होते. ऑप्शन सी याचा राईट ऑप्शन आहे. त्यानंतर 15 जे आहे, खालीलपैकी कोणता परिणाम हवा प्रदूषणामुळे पानावर होतो ज्यामुळे ऊती नष्ट होतात किंवा ऊतीमध्ये घट होते? तर ऑप्शन ए करेक्ट आहे असा, ऊती मृत्यू.
ओके, त्यानंतर क्वेश्चन नंबर 16, ब्रिटिश काळामध्ये भारतीय शिक्षणाच्या विकासासाठी लॉर्ड कर्झन डॅश आयोजित केली होती. तर काय आयोजित केली होती? ऑप्शन सी करेक्ट आहे, शिमला शिक्षण संमेलन हे जे आहे हे आयोजित केले होते. त्यानंतर क्वेश्चन नंबर 17, सॅडलर आयोग हा डॅशच्या चौकशीसाठी नियुक्त करण्यात आला होता. याचा राईट ऑप्शन काय आहे? 17 ए याचा राईट ऑप्शन आहे कलकत्ता विद्यापीठाची स्थिती आणि अडचणी. त्यानंतर क्वेश्चन नंबर 18, बौद्ध शिक्षण परंपरेत गुरु बनवण्यासाठी खालील श्रेणीतून जावे लागत असे. तर कोणती श्रेणी आहे ते? ऑप्शन डी याचा करेक्ट आन्सर आहे, श्रमण, भिक्षू, त्यानंतर उपाध्याय. ऑप्शन याचा राईट ऑप्शन. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर 19 काय असा, वैदिक शिक्षण परंपरेत उपनिषद या शब्दाचा शब्द अर्थ काय होतो त्याचा शब्द अर्थ? राईट ऑप्शन काय आहे? बी, गुरु जवळ बसून शिकणे असा त्याचा अर्थ होतो उपनिषद. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर 20, जैनवादी शिक्षण परंपरेनुसार अध्ययनाची पहिली पद्धत काय आहे? तर याचा राईट ऑप्शन आहे बी आहे, याचा राईट ऑप्शन बी याचा राईट ऑप्शन आहे. देशांना श्रवण किंवा उपदेशाचे काळजीपूर्वक ऐकणे, राईट ऑप्शन बी आहे याचा. त्यानंतर क्वेश्चन नंबर 21, जर अध्यापनाचा चिंतनशील ते रिफ्लेक्टिव्ह स्तरावर शिकवले तर विद्यार्थ्यांना डॅशच्या संपादनासाठी विलक्षण शक्ती मिळते. काय आहे ऑप्शन? ऑप्शन दिलेले आहे आणि तुम्हाला निवडायचं आहे, मल्टिपल ऑप्शन दिलेले आहे बघा. वास्तविक माहिती, त्याच्यानंतर सामान्यीकृत अंतर्दृष्टी, त्याच्यानंतर समस्या निराकरण क्षमता. ऑप्शन डी याचा राईट आहे, तिन्ही राईट ऑप्शन आहे, राईट ऑप्शन.
त्यानंतर क्वेश्चन नंबर 22, कोणत्याही प्रकारच्या निर्णय प्राप्त न येता एखाद्या समस्याचे उत्तराशी संबंधित विविध कल्पनाचा शोध घेण्याच्या हेतूने एका सत्राचे नियोजन केले आहे. शिक्षक यासाठी डॅश कार्यनीतीचा उपयोग करतील. कोणत्या कार्यनीतीचा उपयोग करतील? ऑप्शन डी याचा राईट ऑप्शन आहे, बुद्धी मंथन. ओके, त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर 22 आहे. तर हे इथे मल्टिपल ऑप्शन दिलेले आहे आणि तुम्हाला तर चूक आहे का बरोबर आहे हे ओळखायचं आहे. ओके, क्वेश्चन नंबर 23, स्वयंप्रभा हे शैक्षणिक आशय प्रसारित करण्यासाठी समर्पित केलेल्या DTH चॅनल्सच्या समूहास दिलेले नाव आहे. त्यानंतर ऑप्शन सेकंड आहे, स्वयं हे ऑनलाईन मूक अभ्यासक्रम पुरवते ज्यामध्ये प्रमाणपत्र देण्याची तसेच क्रेडिट ट्रान्सफर करण्याची तरतूद आहे. तर काय बरोबर आहे आणि काय चूक आहे बघा. क्वेश्चन नंबर 23चा ऑप्शन ए करेक्ट आहे. जे ऑप्शन ए होता तर ते बरोबर आहे आणि ऑप्शन 2 जे आहे ते चूक आहे. ओके, त्यानंतर क्वेश्चन नंबर 24, साकारिक मूल्यमापन डॅश स्वरूपाचे असते. कोणत्या स्वरूपाचे असते? ऑप्शन ए राईट आहे, निर्णयात्मक. ओके, त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर 22, सॉरी क्वेश्चन नंबर 25, CAI चे इंग्रजी दीर्घरूप डॅश असते असे आहे, तर कोणते आहे? क्वेश्चन नंबर 25चा डी राईट ऑप्शन आहे, computer assisted instruction. Computer assisted instruction याचा राईट ऑप्शन आहे ऑप्शन डी, नंबर 25. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर 26, डॅश हा संशोधन प्रकार नाही, तर कोणता संशोधन प्रकार नाहीये? तर ऑप्शन सी याचा करेक्ट आहे, कारणात्मक संशोधन हे संशोधनचा प्रकार नाहीये. त्याच्यानंतर डॅश ही सिम्युलेशन सॉफ्टवेअरची संशोधनातील भूमिका आहे. कोणती आहे भूमिका? ऑप्शन सी याचा राईट ऑप्शन आहे, सर्वेक्षणाचे आयोजन करणे. ओके, क्वेश्चन नंबर 28, डॅश हे सकारात्मक आणि उत्तर सकारात्मक संशोधनाचे एक सामायिक उद्देश आहे.
याचा राईट ऑप्शन काय आहे? ऑप्शन बी, नवीन ज्ञानाचा शोध घेणे व इंद्रियगोचर घटनेला समजावून घेणे. राईट ऑप्शन बी आहे याचा. त्यानंतर क्वेश्चन नंबर 29, शैक्षणिक लेखन आणि संदर्भासाठी DOI या शब्दाचा अर्थ डॅश असा आहे. तर काय आहे त्याचा अर्थ? ऑप्शन सी राईट आहे, डिजिटल ऑब्जेक्ट आयडेंटिफायर. काय आहे? Digital object identifier, right option. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर 30 आहे, डॅश हा शब्द इतरांच्या कल्पना, शब्द किंवा कार्य श्रेय देण्यासाठी संशोधकाच्या नैतिक दायित्वाचा संदर्भ देण्यासाठी वापरतात. याचा राईट ऑप्शन काय आहे? ऑप्शन ए, ऋण निर्देशन, ऋण निर्देश. तर राईट ऑप्शन ए आहे याचा. तर आता इथे बघा पॅरेग्राफ दिलेला आहे 31 ते 35. डायरेक्ट मी त्याचे तर तुम्हाला सांगून देतो. पॅरेग्राफ वाचायचं आहे तुम्हाला सगळं आणि ते द्यायचे होते क्वेश्चन उत्तरे. 31चं काय आहे बघा, प्रस्तुत उत्तरातून लेखकाच्या लोकप्रिय साहित्याबद्दलचा कोणता दृष्टिकोन लक्षात येतो? प्रस्तुत उत्तरातून जे आहे लेखकाचा जे लोकप्रिय साहित्य आहे तर त्याबद्दलचा कोणता दृष्टिकोन लक्षात येतो? तर दृष्टिकोन लक्षात येतो सर्वसमावेशक. राईट ऑप्शन बी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो 32 आहे. तर 32चा लोकप्रिय लेखकाचा कोणत्याही गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन वरवरचा असतो, याचे कारण काय आहे? तर ते कारण तुम्हाला शोधायचे होते. ऑप्शन सी याचा मे बी राईट आहे, त्यांच्या निर्मिती प्रेरण अंतप्रेरित असतात. तर मे बी याचा राईट ऑप्शन हे आहे. नंतर क्वेश्चन नंबर 33, लोकप्रिय साहित्याचा लेखकाच्या मर्यादांचे मूळ नेमके कशात असते? कशात असते? ऑप्शन सी याचा राईट ऑप्शन आहे, स्थळ, जुजबी, प्रासंगिक व सुट्ट्या अनुभव ग्रहांच्या प्रक्रियेत. तर राईट ऑप्शन सी आहे याचा.
क्वेश्चन नंबर 34 आहे, लोकप्रिय लेखक आयुष्यातील अनुभव बहुधा कसे टिपतात? क्वेश्चन नंबर ए याचा राईट ऑप्शन ए आहे, संबंधपूर्ण चित्रे आणि कॅमेऱ्याचे लेन्समधून टिपवते. तर अशा प्रकारे ऑप्शन ए त्याचा राईट ऑप्शन आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 35 जे आहे, प्रस्तुत उतार्याच्या आधारे लोकप्रिय साहित्य म्हणजे? तर ऑप्शन डी याचा राईट ऑप्शन आहे, वाचकापेक्षा स्वतःशी बांधिलकी ठेवून सामाजिक हेतूने लिहिलेले साहित्य. ओके, त्यानंतर नंबर 36 आहे. नंबर 36 खूप मोठा आहे बघा, तर याचा राईट ऑप्शन काय होता? ऑप्शन सी, संज्ञापनाच्या संदेशातील सुलभत. ओके, ऑप्शन सी याचा राईट ऑप्शन आहे. डायरेक्ट मी त्याचे ऑप्शन सांगत आहे. क्वेश्चन नंबर 37, 37चा राईट ऑप्शन काय आहे बघा, ऑप्शन बी याचा राईट ऑप्शन होता, विद्यार्थ्यांची शिक्षकासोबत होणारी आंतरक्रिया प्रसंग 2 पेक्षा प्रसंग 1 मध्ये जास्त असेल. प्रसंग दिले होते मध्ये काय दिलेले आहे ते तुम्हाला ओळखायचं होतं. क्वेश्चन नंबर 38, कोणत्याही निष्काच्या आधारे संज्ञापनाचे स्वयंसंज्ञापन, दोन व्यक्तीमधील संज्ञापन, गट संज्ञापन आणि जनसंज्ञापन असे प्रकार पडतात. क्वेश्चन नंबर 38चा ऑप्शन सी राईट आहे, संज्ञापनात सहभागी व्यक्ती. ओके, राईट ऑप्शन सी आहे. भारतीय दूरचित्रवाणी इतिहासाच्या संदर्भात खालीलपैकी कोणती गोष्ट 1980च्या दशकात घडली आहे? घडली नाही. ओके, आता इथे नाही आहे हे बरेचसे विद्यार्थी विसरून जातात, ते चुकीचा तिथे ऑप्शन निवडतात. तर ऑप्शन हे त्याचा राईट ऑप्शन आहे, दूरदर्शन DD हे आकाशवाणी पासून AIR विभक्त झाले. ओके, क्वेश्चन नंबर 40 आहे, ऑनलाईन मीटिंगच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? विधान असत्य आहे. ऑप्शन ए याचा राईट ऑप्शन आहे, त्यामध्ये निशब्द संज्ञापनाचे संकेत नसतात. ओके, त्यानंतर हे आता मॅथचे क्वेश्चन आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, तर मी डायरेक्टली याचे ऑप्शन सांगणार आहे तुम्हाला. तर 41चा ऑप्शन बी राईट ऑप्शन आहे याचा, तर बघून घ्या तुम्ही कॅल्क्युलेशन वगैरे. ओके, त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर 42चा राईट ऑप्शन डी आहे.
तर याचा एक्सप्लेनेशन पण देणार आहे आम्ही तुम्हाला डायरेक्टली. आता मी क्वेश्चन सांगत आहे. डायरेक्ट क्वेश्चन नंबर 43चा ऑप्शन जे आहे ए राईट ऑप्शन आहे असा, त्यातील कमी कमी 2 संख्या समत आहे. ओके, क्वेश्चन नंबर 44चा ऑप्शन, 44चा ऑप्शन ए राईट आहे, 10% प्रति वर्ष वार्षिक चक्रवाढ पद्धतीने. त्यानंतर 45चा पण जे आहे क्वेश्चन तर 45चा ऑप्शन ए राईट ऑप्शन आहे याचा. मॅथचे क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो, हे आता सॉल्व करणं इथं शक्य नाही कारण की आपला व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. क्वेश्चन नंबर 45चा बघितला आपण, काय आहे क्वेश्चन, राईट ऑप्शन ए आहे. त्याच्यानंतर 46चा बघा डी राईट ऑप्शन आहे याचा, 1 आणि 2 यापैकी एकही नाही. त्याच्यानंतर 46चा बघा, नंबर 46चा डी राईट ऑप्शन आहे सेम. त्यानंतर 48चा क्वेश्चन नंबर 48चा बघा काय आहे ऑप्शन, 48चा सी राईट ऑप्शन आहे. ओके, त्यानंतर 49चा बघा ए राईट ऑप्शन आहे आणि 50चा जे आहे सी राईट ऑप्शन. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपली ती माहिती म्हणजे पूर्ण आपण अनालिसिस केलेलं आहे आणि 2026 साठी जे कोणी प्रिपेअर करत असेल तर त्यासाठी लाईव्ह बॅचेस स्टार्ट झालेले आहे आमच्या, तर तुम्ही जॉईन करू शकता. त्याची 2500 रुपये फीज आहे फक्त पेपर 1ची आणि सेकंड पेपर पण आपल्याकडे अवेलेबल आहे, जसं की commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry, English याची जे 8000 रुपये फीज आहे डिस्काउंट नंतर आणि PAPER-1 तुम्हाला फ्रीमध्ये भेटणार आहे. तर डेली लाईव्ह लेक्चर होतात, त्याच्यानंतर तुम्हाला full syllabus, note, test series हे सगळं काही दिलं जातं. ओके, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि कोर्सला जॉईन करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, मला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. न्यू बॅच जे आहे 23 तारखेपासून स्टार्ट होणार आहे आपली लाईव्ह बॅच, तर लवकरात लवकर जॉईन करा आणि आपल्या जे चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, भेटूया.